आता सरांनी मेकअपला स्टार्ट केलेलं आहे आणि आता म्हणजे सगळ्याच एक्सायटेड आहेत हा नॉर्थ इंडियन लुक मेकअप कसा होतोय ते.
आज आम्ही मायलेकी निघालो आहोत बसने आणि ही वाई वाई जोशीवीर मार्गे सातारा बस आहे आणि वैष्णवी आहे आज माझ्यासोबत आणि माधुरी गोळे कंडक्टर जी आधी तुम्हाला दाखवली तीच आहे जोशीवीरची. आणि आज या बसने साताराला निघालो. बाय करा.
तर मंडळी, आता मी आली आहे क्लासमध्ये आणि अजून क्लास सुरू होतो. तर ज्या मैत्रिणी जमा झालेल्या आहेत काही, तर त्यांचं मी इथे आपला असंच व्हिडिओ घेत होती. आणि इथे मॉडलसुद्धा आलेली आहे आणि मॉडलला आता फर्स्ट म्हणजे हेअरस्टाईल करून घेणार आणि त्यानंतर मग म्हणजे ज्वेलरी सॉरी मेकअप आणि मग ड्रेपिंग ज्वेलरी वगैरे होईल. तर इथे बघा सगळ्या किती एक्सायटेड आहेत आजच्या मेकअपसाठी. आणि चला बघूयात आजचा मेकअप कसा होतोय ते. आणि इथे मधली सुट्टी जेवण झाल्यानंतर वगैरे थोडंसं असं चॉकलेट्स घेऊन येतो, तर इथे घेऊन आली आहे सोनाली आणि तिने सगळ्यांना आता देते. आता सरांनी मेकअपला स्टार्ट केलेलं आहे आणि आता म्हणजे सगळ्याच एक्सायटेड आहेत हा नॉर्थ इंडियन लुक मेकअप कसा होतोय ते. तर आता जेवणाची सुट्टी झालेली आहे, त्याआधी इथे गाणं चालू होतं, त्याच्यावरच इथे बघू शकता आमचा हा दंगा चालू आहे आणि छान अशी ही एन्जॉयमेंट आणि खरंच खूप छान वाटतं, <laughs> मज्जा येते फुल टू धमाल. आणि चला आता जेवायला घेतो.
अंगत पंगत बसले दिसतात का सगळे? खोल लवकर खोल, अजून खोलला पण नाही डब्बा.
लगेच पुढे घातली.
जेवायला या.
जेवण झाल्यानंतर सरांनी जो थोडासा राहिला होता मेकअप तर तो इथे कंप्लीट केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण मेकअप झाल्यानंतर मॉडेल कशी दिसते. आणि मॉडेलचं नाव आहे गौरी शिंदे. खूप छान आहे आणि मस्त तिने सुद्धा म्हणजे कोऑपरेटिंग केलेलं आहे आणि इतकी छान वाटते ना की म्हणजे म्हणजे जो तिचा जो हा लुक केलेला आहे त्याला ती परफेक्ट झालेली आहे. आणि मेकअपही कसा झालेला आहे सरांनी केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा मेकअप मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला क्लासवरून आलेली आहे, मस्त चहा घेतला आहे, फ्रेश झाली. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं आहे, मी आता स्वयंपाक करते. तर हा बघ, हा आत्ता इथे होता, म्हणजे मी इथे कांदा टोमॅटो चिरत होती ना, तर इथे माझ्याजवळ बसलेला आणि आता जाऊन तिथे बसला वर. <laughs> लकी लकी इकडे बघ, भाजल. ओय जाते मी.
बघत नाही, बघितलं. तर चला आता स्वयंपाक आवरून घेते, कारण जेवायला जायचं असतं तिकडे, त्याच्यामुळं मग ते पटपट सगळं आवरून घेते आणि मग पुन्हा जेवण करायला तिकडे जाईन. डेमोबद्दल आपण आल्यानंतर नक्कीच बोलूयात. बाबू ब्लॅकी, ओ म्हणजे सोना, हे बघ ना, कुठे बघू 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 ब्लॅकी कुठे ब्लॅकी. <laughs> तर मंडळी आत्ता जेवण करून आलेली आहे आणि रसाभाजी जी असते ती सगळ्यांची मिक्स केलेली असते, त्याच्यामुळे त्याला एक वेगळीच टेस्ट असते आणि छान वाटतं म्हणजे असं जेवण ते. आपण म्हणजे खरं ते दुखवट्यासाठी जातो, पण ते दहा दिवस कसं हे होतं कळत नाही. आणि आत्ता जेवण करून आली तर मग आपलं महत्त्वाचं बोलायचं म्हणजे आजच्या डेमोबद्दल. तर आजचा जो डेमो होता तो नॉर्थ इंडियन लुक होता आणि खूप छान असा झालेला, तुम्ही पाहिलाच आहे. फक्त मला म्हणजे कालचा बेस आणि आजचा बेस म्हणजे दोन्ही सेमच वाटले, फक्त I makeup जे होता, आय मेकअप तो फक्त म्हणजे वेगळा असा वाटला थोडासा आणि मॉडेल चेंज होती, पण खूप छा छान झालेला आजचा सुद्धा मेकअप. तर उद्या आहे ग्रूम डेमो आणि आपल्याला उद्या ग्रूम मेकअप बघायचा आहे. तर ग्रूम म्हटल्यानंतर म्हणजे नवरदेव, नवरदेवाचा आता कशा पद्धतीने मेकअप असणार आहे तर ते आपल्याला थोडंसं वेगळं बघायला मिळणार आहे, तर तेही आपल्याला पाहायचं आहे. जसं की आपण म्हणजे नाही का ब्राईड असेल तर आपण लेन्सेस किंवा लॅशेस वगैरे सगळं म्हणजे यूज करतो, तर ग्रूमला कसं असेल यासाठी सगळ्याच एक्सायटेड आहेत आणि सोबतच मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे. तर आपल्याला उद्या ते पाहायचंच आहे की ग्रूम मेकअप कसा हो म्हणजे कसा होईल आणि कसा असेल त्यासाठी. तर उद्या आपल्याला ते पाहायला मिळणारच आहे. तर आजचा हा व्हिडिओ इथपर्यंतच. आत्ता वेळ झाली आहे आरामाची, तर मी व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.